Preview.
आपल्या पक्षाचे नेते या महाराष्ट्रामध्ये आपला महायुती सरकार परत आणण्यासाठी ज्यांची सर्वात महत्त्वाची भूमिका होती आणि आपल्या पक्षाला एक नवीन ऊर्जा, स्फूर्ती आणि एक दिशा देणारा जो नेतृत्व आहे ते आपले सर्वांचे आदरणीय अजितदादा पवार, पक्षाचे प्रांताध्यक्ष सुनील तटकरेजी, पक्षाचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील साहेब, धर्मराव बाबा आत्राम, धनंजय भाऊ मुंडे, नरहरीजी झिरवाळ, माणिकरावजी कोकाटे, राजकुमारजी बडोले, इंद्रनीलजी नाईक, रुपालीताई चाकणकर, सुलभाताई खोडके, प्रकाशदादा सोळंके, मनोज कायंदे, राजूभाऊ कारेमोरे, प्रताप पाटील चिखलीकर, संग्राम जगताप, शिवाजीराव गर्जे, संजय बनसोडे, अनिल पाटील, अमोल मिटकरी, अनेक मान्यवर बसलेले आहेत. सर्व आपले जिल्ह्याचे अध्यक्ष, महिलांच्या अध्यक्षा, सर्व आपले विदर्भातून आलेले, बुलढाणाचे लोक आलेले आहेत, यवतमाळचे आहेत, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, वर्धा, अमरावती, जवळपास सगळ्या जिल्ह्याचे प्रमुख पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आज या कार्यक्रमामध्ये आलेले आहे. प्रेस मीडियाचेही आपले मित्र आलेले आहे. मी सर्वांच्या विदर्भाच्या वतीनं, माझ्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो, आपला सर्वांचे अभिनंदन करतो. आता जे तटकरेजींनी सांगितलं त्याप्रमाणे विदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक नवीन ऊर्जा या निवडणुकीच्या निकालामुळे मिळालेली आहे. विदर्भामध्ये साधारण एक धारणा होती आणि ते आज दादामुळे नाही, तटकरेजी आज आपल्या काळापासून नाही, नव्याण्णव मध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जेव्हा स्थापना केली तेव्हापासून विदर्भामध्ये अशी एक धारणा होती की इथे काँग्रेसच्या पंजात चालतो.
आपण काँग्रेसची विचारधाराची असल्यामुळे त्यांच्यासोबत आपण राहतो म्हणून आपल्याला दोन चार पाच जागा कधी कधी मिळत होती. ही एक धारणा या विदर्भामध्ये चुकून धारणा ही लोकांच्या मनामध्ये घुसली होती. आणि दुसरी गोष्ट की आपणही नव्याण्णव पासून जितकं लक्ष विदर्भाकडे आपण द्यायला पाहिजेत होता, आपण कधी हो नाही हो नाही म्हणून आपण काय जागा घ्यायची, आपली एक कन्सिस्टंट जे एक सारखी भूमिका असाव असायला असायला पाहिजे, ते कधी आपण ठेवली नाही. आणि त्यामुळे पक्षाच्या जे विभिन्न जे जिल्ह्यामध्ये आपले कार्यकर्ते होते, आपले नेते होते, ते कुठेतरी दबल्यासारखे त्यांना असं वाटत होतं. आणि त्यामुळे आपल्यालाही या निवडणुकीच्या पार्श्वभूमीमध्ये आपल्याला एक नवीन धोरण या विदर्भासाठी तयार करावं लागणार आहे. खऱ्या अर्थानं आज विदर्भामध्ये विचार केला, आपण भारतीय जनता पार्टी शिवसेनाच्या महायुतीमध्ये असूनही विदर्भामध्ये काँग्रेसपेक्षा जास्त जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालेली आहे. आणि सुनील भाऊ, तुम्ही म्हटल्याप्रमाणे सात पैकी सहा आणि सातवी जागाही आपण फ्रेंडलीमध्ये होतो. ते काही आपला म्हणजे शेवटपर्यंत आपला तालमेल जमला नाही त्यांच्याबरोबर, नाहीतर एखादा वेळ आम्ही दादा आणि आम्ही जेव्हा जनसन्मान यात्रेच्या वेळी गेलो होतो त्यावेळेस वरुडच्या त्या भागाच्या जे वातावरण होता मोर्शीच्या, त्यामध्ये अत्यंत उत्साहाने आपला उमेदवारही तिथून निवडून आला असता. असो, जे काय झालं, पण एक नक्की गोष्ट आहे की आपल्या सगळ्यांना यामध्ये जास्त लक्ष घालावं लागणार आहे. फक्त विदर्भाच्या लोकांच्या भरोश्यावरच हे राहून चालणार नाही. सगळे दादापासून सगळे जे मंत्री आपले आज शपथ घेणार आहे, त्या सगळ्या लोकांनी प्रत्येकाने विदर्भाच्या एक एक जिल्ह्याची किमान तरी जबाबदारी घेतली पाहिजे. आणि त्या जबाबदारी म्हणजे मागे दिली गेली पण कोणी योग्य रीतीने पार पाडली नाही, हे शोकांतिका आहे, खरी गोष्ट आहे. आणि त्या हिशोबाने जर एकेका मंत्रींनी दर महिन्यामध्ये एक जिल्ह्यामध्ये जाऊन ठाम एक दिवस बसलं पाहिजे. नुसतं असं नाही की फिरून पर्यटनसाठी आले, सकाळी आले, दोन तास बसले आणि दोन चार स्वागत घेतले आणि परत चालले, असं होणार नाही. बारकामध्ये जाऊन एकेका तालुक्याची परिस्थिती काय आहे हे समजून घेतली पाहिजे. आता समोर आता जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका, नगरपंचायत अशा विविध निवडणुका, कोऑपरेटिव्हच्या निवडणुका, हे सगळे आता एका एका पाठीपाठी लागणार आहे. आणि वेळ काही फार जास्त आपल्याकडे राहणार नाहीये. आता म्हणजे आपण डिसेंबरच्या शेवटमध्ये आहोत. माझा अंदाज असा आहे की एप्रिल मे महिन्यापर्यंत सगळ्या या आपल्या निवडणुका पूर्ण होणार आहे. त्यासाठी आपल्याला लवकरात लवकर बसून नियोजन करावं लागणार आहे. मी खरं सांगतो दादा की जे जे नेते आपल्याकडून आमदार होऊन पण गेले, मंत्री झाले, जे कोणी पण झाले, त्यांनी आपला तालुक्याच्या पलीकडे जाऊन, आपला मतदारसंघाच्या पलीकडे जाऊन कोणी कधीही पक्षाच्या विस्ताराचा विचार केला नाही. ही खरी गोष्ट आहे. आणि मी काही आमची स्वतःची बडाई म्हणून नाही बोलत, पण गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये आमच्या दोन जिल्हे सोडून द्या, जिथे जिल्हा परिषद, नगरपालिका, बँका, कोऑपरेटिव्ह, बाजार समिती, कुठल्याही स्तरावर जाऊन आमची आपली पक्ष संघटना उभी आहे, एकही जिल्ह्यामध्ये आणि याच नागपूरमध्ये बडे बडे नेते आपण तयार केले, एवढे वर्ष ताकद दिली, त्यांनी साधी म्हणजे एक शहराच्या एक वार्डाची पण जबाबदारी घेतली नाही, अशी शोकांतिका आपल्याला या विदर्भामध्ये पाहायला मिळालेली आहे. आणि त्यामुळे आपल्याला रूट पर्यंत गेल्याशिवाय आपली काही या विदर्भामध्ये प्रगती होणार नाहीये. आणि मी आपल्या सगळ्यांना पण मी सांगतो, फोटो खेचायला दादा आले म्हणजे पुष्पगुच्छ घेऊन सगळे फोटो जे कोणी दिसत नाही तसे मला आज अनेक चेहरे दादा आपल्या आपल्या स्वागतासाठी मला दिसत होते. दोन चारांना झापला नाही, अजून मी दोन पाचशेला झापणार आहे, तुम्ही चिंता करू नका. हे नुसते फोटोचा कल्चर करा ना, फोटो काढा, पण फोटो बरोबर काहीतरी फोटो काढण्याची योग्यता सारखा काम तरी करा. सगळं असंच आहे, झिरो बट्टे झिरो. हे अपनी अपना हमारे विदर्भ में फोकनाट एक शब्द है, बहुत फोकनाटबाजी हमारे यहाँ होती है दादा. सतीश चतुर्वेदींनी आपल्याला ह्या शब्दाशी अवगत करून दिलेला आहे. अख्खा महाराष्ट्राच्या विधानसभेला माहित आहे फोकनाटगिरी काय आहे. हे जे आहे कुठेतरी थांबलं पाहिजे ना, सगळ्यांना सगळंच पाहिजे. मी काय मला काय माहित नाही का विदर्भामध्ये काय, नागपूरमध्ये काय चाललंय, काय, सगळ्या गोष्टी सगळीकडच्या माहित पडते. पण माझी विनंती एकच आहे, किमान तरी आता जे लोकल इलेक्शन आहे, आमदारकीची वेळ येते तेव्हा सगळ्यांना मला आमदारकीची तिकीट पाहिजे, मला अमुक पाहिजे. अरे पहिला जिल्हा परिषद तरी निवडून आणा, तुम्ही तुमच्या नगरपालिका निवडून आणा, नगरपंचायत हे सगळं निवडून आणा. हे काहीतरी विचार केला पाहिजे की नाही? आज म्हणजे खरेखर म्हणजे आपल्या विदर्भामधून सहाचे सहा लोक जे निवडून आले त्यांच्या वखाण.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.